धुळ्यात ट्वेल टेबल व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे मोठ्या दिमाखात उद्घाटन. धुळे शहरातील नकाने रोड, एकतानगर, विघ्नहर्ता हॉस्पिटल समोर twelve table व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मनपा अधिकारी संदीप गाडे, प्रोजेक्ट पार्टनर चेतन पाटील यांच्या व ट्वेल्व टेबल फॅमिली परिवाराच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला असून फॅमिली रेस्टॉरंटमध्ये व्हेज नॉनव्हेज सुविधा नागरिक ग्राहकांसाठी करण्यात आली असून अतिशय अत्यल्प दरात चांगल्या प्रतीचे ताजे जेवणाची व्यवस्था व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी धुळेकर नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली असून या पार्किंग सुविधा देखील उपलब्ध आहेत. तर ग्राहक खवय्यांसाठी नागरिक ग्राहकांच्या आग्रहाखातर या twelve table व्हेज नॉनव्हेज फॅमिली restaurant उद्घाटन करण्यात आले असून नागरिक ग्राहक खवय्यांनी या एकांतात असलेल्या या फॅमिली रेस्टॉरंटला या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी, असे आवाहन संचालक मालक अनिल चौधरी, अक्षय रणधीर व अक्षय पाटील यांनी धुळेकर नागरिकांना केले आहे. तर उद्घाटनाप्रसंगी अनेक विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी वर्ग तसेच नागरिक ग्राहक, धुळेकर जनता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यात प्रामुख्याने माननीय अनिल अण्णा गोटे, तेजस अण्णा गोटे, दीपक जाधव, सतीश तात्या महाले, प्राध्यापक शरद पाटील, रमेश अप्पा चौधरी, प्रमोद पाटील नकाने, नगरसेवक शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन, पप्पू पाटील नगरसेवक आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
मी अक्षय रणधीर धुळेकरांच्या सेवेमध्ये ट्वेल्व टेबल्स फॅमिली रेस्टॉरंट नावाचं व्हेज नॉनव्हेज हॉटेल घेऊन येत आहे. दिनांक पाच रोजी आमचं संध्याकाळी सात वाजता आमच्या रेस्टॉरंटचं फॅमिलीसोबत उद्घाटन केलं गेलं आणि आमच्या इथे ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, त्याच्यानंतर बऱ्याच लोकांनी उपस्थित, त्याच्यानंतर आमचे सिनियर सिटीजन्स यांनी आमच्या हॉटेलला उपस्थिती दाखवल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि धुळेकरांच्या धुळे धुळे शहराच्या जनतेला मी एकदा आमच्या हॉटेलला यावं आणि जे हॉटेलचा जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि तुमची उपस्थिती दाखवावी. आमच्या हॉटेलचा ॲड्रेस आहे अ, एकता नगर, विघ्नहर्ता हॉस्पिटल, नकाने रोड. कृपया आपणास विनंती आहे की तुम्ही एकदा यावं आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा.